मातोश्री ध्रुपदाबाई तांबेकर, मातोश्री ध्रुपदाबाई तांबेकर ह्या माऊलीने बाळगोपाळासाठी सहकार्य म्हणून तांदूळ व तसेच 21 रुपये दिले आले. संस्थेच्या वतीने धन्यवाद, धन्यवाद. श्रीमान कुंडलिक भाऊ घायाळ, श्रीमान कुंडलिक भाऊ घायाळ ह्या भगवत भक्तांनी बाळगोपाळासाठी सहकार्य म्हणून गहू, डाळ आणि तांदूळ दिल्याने संस्थेच्या वतीने धन्यवाद, धन्यवाद. मोहन देशमुख, मोहन देशमुख ह्या भगवत भक्तांनी बाळगोपाळासाठी सहकार्य म्हणून गहू आणि डाळ दिल्याने संस्थेच्या वतीने धन्यवाद, धन्यवाद.
शेती कार्य कीर्तनाचे कार्यक्रम तुम्हा सर्व मायबापांनी.